वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
पुणे हे विद्येचे माहेरघर आहे, परंतु पुणे कुठे नेऊन ठेवलंय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. पुणे शहर दिवसेंदिवस वाढतच आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र पुणे अधोगतीकडे देखील दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. पुणे हे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. विद्यार्थी हे देशाचे भवितव्य असते. हे ओळखून परकीय गुंतवणूकदार आणि आपले या ठिकाणी काम करणारे लोकप्रतिनिधी मिळून पैशांच्या मोबदल्यात देशाचे आणि पुण्याचे वैभव असलेले विद्यार्थ्यांना या व्यसनांच्या आहारी करण्याची जणू शर्यत सुरू आहे की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. पुणे शहरात बहुतांश ठिकाणी पब्स, हॉटेल, सार्वजनिक ठिकाणी नशेचे अंमली पदार्थ, दारू, गांजा तसेच हुक्का पार्लर सर्रास पुण्यात उपलब्ध आहेत. दोन दिवसांपूर्वी पुण्यातील कुरकुंभ येथील औद्योगिक वसाहतीतील कंपनीला कोणत्या प्रकारची परवानगी या शासनाने दिली होती असा प्रश्न नागरिक आता उपस्थित करतायत. पुण्यातील कुरकुंभ एमआयडीसी येथे ड्रग्ज कंपनीमध्ये अंमली पदार्थ तयार करून देशाची राजधानी दिल्लीत नऊशे सत्तर किलो पुण्याहून पोहोचवले. तसेच पुण्यात अठराशे पन्नास किलो एमडी ड्रग्ज सापडले. चार हजार कोटीहून अधिकचे अंमली पदार्थ मिळण्याची भारतातील ही सर्वात मोठी कार्यवाही असून पुण्याचे पालकमंत्री अजित पवार काय काम करतायत व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने कोणत्या प्रकारचे भरारी पथक काम करते, तसेच एमआयडीसी विभाग अशा प्रकारे उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना प्लॉट कसा देते, कोण कोण या प्रकरणाशी संबंधित आहे यांची चौकशी होऊन कार्यवाही होणार आहे व मागील ताज्या प्रकरणातील ललित पाटील व सहा आरोपींना शिक्षा होणार का असा देखील प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केला आहे. देश कोणत्या प्रकारची प्रगती करत आहे? रामराज्य येण्याऐवजी नशेत झिंगून पडणारं पुणे, महाराष्ट्र, भारत राज्य आलं आहे की काय आता असं वाटू लागलं आहे. परंतु एक आशेचं किरण अजूनही जागा आहे, ते कोणतं हे शोधा म्हणजे सापडेल. महाराष्ट्र देशाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, सांस्कृतिक परंपरेचा वारसा जपणारे आदर्श राज्य ते देशाचे जगात प्रतिनिधित्व करते. महाराष्ट्र घडवूया, राष्ट्र घडेल. उठा चला महाराष्ट्र घडवूया. वीस चोवीस ताससाठी विश्वास जगताप, पुणे प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
अ, काय सांगाल, या ड्रग्स सापडलेला आहे पुण्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात?
ललित पाटील प्रकरण कुठे अजून संपत नाही आहे, तर लगेचच कुरकुंभ एम I D सीमधल्या कारखान्यामध्ये तयार होणारं ड्रग्ज पुणे शहरामध्ये अठराशे पन्नास किलो सापडते. देशाची राजधानी दिल्लीमध्ये नऊशे सत्तर किलो सापडते. असं अजून किती राज्यामध्ये किती किलो ड्रग्ज सापडणार आहे? मग आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांचा अंकुश या सगळ्या प्रकरणावर नाही का?
जे ज्या कारखान्यामध्ये उत्पादन होते त्या उद्योगमंत्री ज्यांनी जागा त्यांना कारखाना उपलब्ध केली, पर्यावरण मंत्री ज्यांचा या प्रदूषणावर नियंत्रण नाही आणि पालकमंत्री ज्याच्यावर ज्यावर यांचा अंकुश नाही, हे सर्वजण काय करतायत? या ड्रग्ज माफियांना खरं तर पुणे शहर हे फार सोपं आहे. त्यांना पुण्यात गिराईकं म्हणजे पुण्यात जे पब संस्कृती फोफावली आहे त्या पबमध्ये येणारे सगळे तरुण वर्ग असेल, या तरुण वर्गाला या ड्रगच्या विळख्यामध्ये अडकवण्याचं काम हे ड्रग माफिया करतायत. मग ही पब संस्कृती कुणी फोफावली, कुणी यांना परवानगी दिली? मोठ्या प्रमाणात पब नवीन नवीन वाढत आहेत, त्याच्यावर काही राजकारण्यांचाही संबंध या पबमध्ये आहे. म्हणून हे पबवाले असतील, हुक्का पार्लर असतील, ज्या ठिकाणी या मुलांना गिराईक बनवलं जातं ड्रग्सचं, असे पब आणि हुक्का पार्लरवाल्या मालकांवर त्यांना सहआरोपी करून यांच्यावर गुन्हा दाखल करणं क्रमप्राप्त आहे. शिक्षण पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणाला येतात, मग त्यांना डोळ्यासमोर ठेवून हा ड्रग्सचा व्यवसाय पुण्यामध्ये फोफावला आहे का? आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या विद्यार्थ्यांबरोबर आपल्या महाराष्ट्रातील, पुण्यातील, आपल्या भारतातील विद्यार्थी या परदेशातील विद्यार्थ्यांच्या नादी लागून ते पण ड्रग्सच्या विळख्यात अडकले की काय अशी भीती या ठिकाणी वाटू लागली आहे. म्हणून हे जे हब आपल्या पुणे शहरामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये तयार झालेत, हे तोडून मोडून टाकले पाहिजेत अशी आम्ही या राज्य सरकारकडे या ठिकाणी मागणी करतो. आणि तत्पूर्वी पुण्यातील सर्व पब हे बंद झालेच पाहिजे अशी मागणी उद्या अजितदादा पवार यांना भेटून आम्ही या ठिकाणी करत आहोत.
धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.